विधानसभा निवडणुकीत अजित पवार राष्ट्रवादीसह महायुतीला राज्यात प्रचंड बहुमत मिळाले. त्यामुळे महायुती सोडून आघाडीत गेलेल्यांना पुन्हा महायुतीत परतण्याचे वेध आता लागले आहेत. भोसरीतून तुतारीवर विधानसभा लढलेले पूर्वीच्या एकसंघ राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष आणि महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती अजित गव्हाणे हे सुद्धा आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आपल्या 20 माजी नगरसेवकांसह महायुतीतील अजित पवार राष्ट्रवादीत पुन्हा परतण्याची दाट शक्यता आहे. त्यांचे नातेवाईक आणि भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांनी याबाबतचे स्पष्ट संकेत आज आपला आवाजशी बोलताना दिले. लोकसभेला महाविकास आघाडीला राज्यात घवघवीत यश मिळाल्याने गव्हाणेच नाही तर महायुतीतील अनेक जण हे आघाडीत गेले होते. शिरूर लोकसभेत 3 वेळा शिवसेनेचे खासदार राहिलेले शिंदे शिवसेनेचे उपनेते आणि पुणे म्हाडाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सुद्धा अजित पवार राष्ट्रवादीकडून म्हणजेच घड्याळावर 2024ची लोकसभा निवडणूक लढवली. त्यात त्यांना अपयश आले. त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला नव्हता, म्हणून आता त्यांनी पुन्हा शिवसेनेचेच काम सुरू केले आहे. तसेच काहीसे गव्हाणे यांच्या बाबतीत घडले. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी आपल्या 20 माजी नगरसेवक समर्थकांसह घड्याळ सोडून तुतारी हाती घेतली होती. अजित पवार राष्ट्रवादीतून शरद पवार गटात प्रवेश केला. भोसरीतून ते तुतारीवर लढले पण हरले. दरम्यान विधानसभेला राष्ट्रवादीसह युतीला दणदणीत यश मिळाले. त्यामुळे युती सोडलेल्या गव्हाणेंसारख्यांना पुन्हा परतण्याचे वेध आता लागले आहेत. आमदारकी नाही तर किमान आता महापालिका निवडणूक लढवून पुन्हा स्थायी समिती अध्यक्षपद तसेच महापौर होण्याच्या मनीषेतून ते घर वापसी करणार असल्याचे समजते. त्यालाच लांडे यांनी दुजोरा दिला असून दरम्यान विधानसभेला पराजित होताच अजितदादांनी गव्हाणेंना लगेच फोन केला होता. त्याला त्यांनी आपला आवाजशी बोलताना स्वतः आज दुजोरा दिला. लोकसभेला घड्याळ आणि विधानसभेला तुतारीचे काम केलेले माजी आमदार लांडे यांनी आपण पक्ष सोडलाच नव्हता, दुसऱ्या कुठल्या पक्षात प्रवेश केलेला नव्हता, त्यामुळे गव्हाण्यांसह घर वापसी करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असे सांगत आपण अजित पवार राष्ट्रवादीतच असल्याचे स्पष्ट केले. अजितदादा आमचे पहिल्यापासून नेते असून त्यांनी शहराचा विकास केलाय, आम्हाला ताकद दिली आहे असे ते म्हणाले. आपण पवार परिवाराचा घटक असून त्या परिवाराबरोबरच असल्याचे त्यांनी सांगत त्यांनी नक्की कोणत्या पवारांसोबत हा संभ्रम मात्र कायम ठेवलाच नाही तर तो आणखी वाढवला. दुसरा पक्ष नसल्याने गव्हाणे हे माझ्याशी चर्चा करून इकडेच म्हणजे अजित पवार राष्ट्रवादीमध्ये येतील, कारण अजितदादांनीच त्यांना स्थायी समिती अध्यक्ष, शहराध्यक्ष केले आहे असे ते म्हणाले. तसेच विधानसभेला त्यांच्यासाठी काम केलेल्या माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडू नका, त्यांना ताकद द्या असे आपण गव्हाणेंना सांगितले असून त्यासाठी त्यांची घरवापसी आवश्यक आहे, याकडे लांडे यांनी लक्ष वेधले. दोन्ही पवारांसोबत असल्याचा दावा करणारे माजी आमदार लांडे नक्की कुठल्या पवारांसोबत आहेत, तसेच निवडणूक आली की इकडून तिकडे उड्या मारणाऱ्या नेत्यांविषयी तुम्हाला काय वाटते, त्याविषयीच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.